बालडी घे.
काय फोटो
वत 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 सोयन वत.
किती भेटले? अगो, कोण आहे बे?
बॅटरी मार बारच्या, बॅटरी मार.
बाप्पा.
हा हा हा.
अच्छा गो. वावात.
एवढंच गावले.
मग अरे
वर पाणी नाही होता,
वाहत गेला कसं गेला?
वाहतच गेला.
पाण्यातच गेलो.
एकच वाहत गेला.
एक जागी खाली खडू पाणी काय खाली जाऊ
हम्म. हा, टाक मोबाईल तू.
सगळ्यात मोठी ही बघ.
बाबू फोटो काढा.
सगळ्यात मोठी ही बघ.
काढलं फोटो.
गुरु फोटो फोटो काढायला माका पाठव.
तर पाऊस पडता आपलो, चार पाच आठवडे झाले हत, नुसतो मरता. समोर आपलं सोनगडा गमाचो नाही, कारण की धुक्या उतारलेला हा. आणि हड्या बघा अशी आपले कोपरे जे असत ते टमटमीत भरले आहेत. तर अडे कोपरे बघा असले भरले होते बघा. आणि आपल्या नवीन घर हडे अमायांचा, हडे वाली यांनी पेरलेले होते अमायांनी. मग अजून खूप काय काय देखूचा. वर जाऊ भेटा का पावसात म्हशी चरूक. आपल्या म्हशीच चरवचं आबाद काय ना अमायचे बाप्पा असले. अरे बघा कसले भरले आहेत. तरी हो, अजून खूप वेळा पावसाक, पण यंदा पाऊस लवकर इलो हा. तर स्वागत आहे का नवीन व्हिडिओ. तर बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ टाकते, कारण की मध्ये मध्ये असं झालं झाला काही व्हिडिओ बंद करू काय टाकू असं झालं, कारण की थंय जाऊया म्हटले काय नको, थंय जाऊया म्हटले नको, तर त्या कारणामुळे ना व्हिडिओ पण करू भेटाक नाही आपल्या. वारा कसला इला. आणि हा बघा थांबा, आता पाऊस गेलो हा, बारीक बारीक शिवरा शिवरा पडतो, त्यामुळे बच्चा तरी बंद करू भेटत, पण मोठं जर इलो तर झाला मग इलो शेवटी. हो बघा पाठी बघा कसं झाला. तरी घेतले ते का घरात जाता नाही बाबा, सगळं शर्ट पॅन्ट सुकत नाही, त्यामुळे पॅन्टी घालते ट्रॅक. इलो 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 जोरात. आता बरंच पाऊस पडलो हा काल, म्हणजे आठवडा दोन आठवडे, त्यामुळे ना डबक्यात पाणी भरला असता. त्यामुळे ना आपण संध्याकाळी प्लॅन ठरलो आपल्या आबा मी सागर. तर ते आबा दमले असले, फक्त आबा का मग वांगडा खेळा, बाकी काय नाही. तर बघा, तर फिक्स झालं प्लॅन संध्याकाळी तर जाऊचा आणि लाईट नुसती मरता पाच दहा पाच दहा मिनिटांनी. आज शिवरा पडला, आज मोठा पाऊस पडलो, ईज बीज इली ना सर लाईट काढतले. लाईट बी मात्र पटकन भरू होया पहिली गोष्ट म्हणजे. तर बघूया चार्जिंग बिर्जिंग सण असली तर काहीतरी भेट भेटाक होया. आणि आधीच वॉर्निंग इलेली आहे, जर हाणलाच काहीतरी तर सोडून सगळ्या तुम्ही द्यायचा, म्हणजे पेंदू बिंदू काढून सगळं आपण काढूचा, <laughs> नाही तर ते असेच राहले. त्यामुळे साफसफाई करून बिरून मस्तपैकी रेसिपीचा पण व्हिडिओ करूया, कारण की बरेच जण म्हणजे सांगित नाही, पण आपण करून टाकूया.
चार्जिंग पण ठेवू मोबाईलला. बरेच दिवसानंतर जेमतेम वीसवो दिवस असतो ह्यो व्हिडिओ करूक नाही मी. आणि पाऊस आता येईल जोरात, आपण घराक जाऊया. चला तर आपण खेळायला दिला बघा आपले देवाची खोली हडे आपला घर असा. काय गामाचा नाही आता काळोखात तुमका बघा. <laughs> काळोखात काही एक गामा नाही. लाईट येऊन दे आता, कधी येत लाईट कितपत काय सांगा शकत नाही. माटव बिटव तर सगळं काढला होता पावसात. मध्ये मध्ये ना हयसर पण मासे येतात, कारण की आपल्या ते खाग्या ना मोठा खाग्या थंय चढलं ना वरती पावळ्यात ना सगळं हडे हडे येतं. म्हणजे खत एकाच दु- दुसरं मासो बोला नाही सक्षम झालं म्हणजे पलटत नाही का दुसरं आता बोलला तो. या वर्षी वाटता बावडी उसपाक भेटायची नाही. हडे आपले के हडे आपला परडा, हडे अमायांचा परडा, हडे नंदा याचा परडा. आणि आपला मोठा कोण पण बऱ्यापैकी भर- भरलेला असा. समोर ना वारा भाग असला येता काय रे आता हय येताला. हा बघा इला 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 ना असा वाटतं त्यासाठी हडे हडे ना <clears throat> त्यासाठी का. हा बघा तर वाईट पाऊस कमी झाला तो म्हटलं सरलो ना तो म्हटलं टाकूया आपल्या वाड्यात. आबानी मी एकदा आबा टाकतं एकदा मी टाकतो. आणि बारीक बारीक शिवरा चालू होत मध्ये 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 त्यात मध्ये मध्ये बंद होतात. त्यामुळे वेळ भेटला तर तवसा म्हटलं फटाफटा टाकूया. आणि पाणी पाणी सुटला वाटतं होय ना? होय. हे बघा भेटतलो तर वावझड मारल्याने काय राहावा माड बघले हलत वारं एक ना तर पाठच्या वर्षी ना मागच्या वर्षी असले माड होते ना हलत असं वाटत पडलेत का. थांबा घेते. तर फायनली फिक्स झाला म्हातो का मी आबा आपण म्हणजे आपण हे तिघा म्हातो का विजय सुजल म्हणजे आणि ते चार पाच जण कोण असतील ते. आणि ह्यो आता सो येयलो बण झोपलेलो आंघोळ करून येलो सांगितले आंघोळ करू नको म्हणान. हे काय सात आठ जण असतली म्हातो का नाही हा? आता म्हात्याक का सांगितले जाऊया म्हणून.
थोडे आपले कोड घालूया. चप्पल घेतले नाही, तुटता नाही, फक्त घातल्या घातल्या. ए पिशवी घेतलं
हो, बाबा घेतात ते का?
तू घी, त्यांका वांगडासाठी इले ते.
मी घेते आधीच.
हा
नाही तर तुझे तुझे चल.
चला हो, तर बघूया कितपत काय भेटता. ए मी घेतले कोट. हा
हा घे तू कोट.
तर फायनली बाहेर पडला सुजला. नाही तो आकाश त्या पाठीमागे सुजल असा समोर सागर आबा आणि प्रसाद जो तो पाटण्यावरचो, मोजून सात जण सहा जण. खदोळ पाणी फक्त असताना बस. डॉक्टर बघा हा काय काय या कडन बघितलं सागर आहे घरा बेळा असतली.
हा, असल्या तर असतो.
हो घरात असतले खंय तरी. तर बघूया खदोळ पाणी असलं तर पाठी येऊया, नाहीतर बरा म्हणायचा. हम्म खदोळ पाणी असतं ना बस. व्हाळात पण पाणी कमरभर मासे चढले का बघा. असं पा इतक्या पाणी जायत ना तर आरामात चढते त्या मात्या का. चला शॉर्टकट मारूया, ना वाटतं पण आहे ना जाऊया. तर आपल्या गावचा सालवण्यात म्हणजे आपलं मंदिर आहे ना त्यासाठी जायचा. म्हणजे समोर काय गमत नाही, पडाक होईत तर मोबाईलला इश्यू काय होईत आणि पुन्हा लागात तर या गळा. सालवण्यात जाऊया, सालवण्यात हे काय ते भेटताला. चला ह्यावात बघा असला काहीतरी पाणी हिला,
लहान लहान पाणी.
पाणी लहान तर लहान बघा तरी असला तर.
ह्या बरा निवळ पाणी रे.
हा, निव्वळ पाणी होतं.
हम्म अरे दे मी बघते बॅटरी मारून दे दे.
हम्म.
हा.
थांब रे, हय दे हय दे हय दे थांब. ह्याच्यात नसतले हो, बांधलेला ब्रिज आहे, ह्याच्यात नसतले. शा ह्याच्यात काय नसतला बांधलेला. आता वर असला तर खंय तरी. चला वर जाऊया.
हा, निव्वळ पाणी आहे.
हो सुजय बांधलेला. अरे आता नाही काय आता तू. हे हे
काय ता फणस काय
what is this? गणस
तुझ्या औषध खोरा.
तुझ्या वायसाठी वाचलं.
भियालो सुजल मेले अचानक दिसल्या.
हा गणस तो.
गणस. पाय जाणार नाही नाही भिया.
तर फायनली आपण वळाती लाव, पण पाणी पण हा बऱ्यापैकी साधारणचा पाणी आहे बघा. काय ना काहीतरी गावात तरी होया. सागऱ्या सोयन बॅटरी माझी बाग बघ मारू नको. खालना वर येऊ. सागऱ्या पत्र्यात बघ, पत्र्यात. होय होय ना. बघूया पहिली भवानी केदी मोठी होता आणि कशी होता आणि कोणाक होता. चला कोपऱ्यात जाऊया, कोपऱ्यात कोपऱ्यात ना खालना वर जाऊया. अडे ब्रिज हा.
चला बघूया जेव्हा भेटत भावानी कुर्ली तेव्हा आपण व्हिडिओ सुरू करूया.
काल पार्टी करूची होती.
तर कोपऱ्यान तुका आपल्याक भेटाक नाही तर पुन्हा वायेत उतरला, बघूया काय भेटता. मोठी हा आंबे आंबे भावा नेले कडे कडे बघायचे खंयतरी आसतली.
होय खंय वर गावले एक दोन अरे वर थंय गावले तो.
हो
अरे हिचा बटन तरी हा बॅटरीचा.
का हय जाव मी घेतोय. हा बघा हा बघा, अरे माका द्यावा मग पिशी पण हा तिने मोबाईल पण आहे नक्की. असं कडेन मागीर जाऊया. चला पाणी मग कसला हा तो पत्र हवान जाऊ खंय होतो. बा ही बघ बाणकी बारकी म्हणतस ती बघ ही ही हय तीच मोठा आवाज करता.
होय पोट तुझी गाडी
हा
पत्र पत्र कोण
सागरे अशी का नका गाडव तरी ते.
बघा एक तरी गावता का नाही, भाजून तरी खाऊया एक एक या डेंगो. चला पाणी मात्र मरणाचा तसा. अरे बघा एक हिलेला भेटली आहे, दोन भेटले पण एका आज व्हिडिओ करूक भेटलो. देखो साईज बारकी आहे बघा. हा
कशी करू गुरु हे बघ.
खयची ही ही बघा आती थवा एखानी हय हय वा दोन दोन खालती गेले म्हातावाकाने, पण त्यांका काय भेटला आपल्याक माहित नाही. अरे वर झाला चट्टा थांब. अरे ओपन होणार नाही. हा सोड माका चावा पाणी पडला रे कॅमेऱ्यात. खया
हो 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 तो काठी बरी.
होय.
हा ब हा ब अरे हा ब
हो
अरे
<laughs>
लय लहान आहे ते.
तीन भेटले आमका साधारण.
उघड उघड रे.
रसो रसो होतो.
खंयतरी आसतले अशे नजर चांगली आसा तर गमतली. सोन बघ बारीक नजरेन वर पाटना वर भाऊ.
हो त्या पाटात बघूया.
देखो किती या वा पिशवी बाई पिशवी उघड ना पिशवी ही बघ
पिशवी.
ते जमायचे नाही कोणा कोणाक नाही जमायचे.
झपतो रे पकडतो. अरे तू तू पकड रे, तू भांडत राहू नको.
रे भांडण
मग ती झाला मग भांडता भांडा खाली बघितलं का सुटली. वा ए अरे भाई अरे पिशी आहे आणि देखो किती आहे ते पिशी आहेत.
अरे अरे
देखो पिशी किती आहे देखो.
लहानच पोरा सांगा.
वा
सागर तू पिशवी तुका बॅटरी कशा करू?
माझ्याकडे बॅटरी खाय आपण.
तो दोन हात खाली ठेव आणि पाण्यात जाऊ नको तू.
हो
माणूस लागता तू धरू नको.
बघितला रे तर मी बघितलोय ना, मी एक पकडली माका खूप झाली. <laughs>
मी दाखवते म्हणजे पॉइंट मध्ये बघायचं माझ्या.
बारकी टाक उकलून सरळ या नको तू.
आपूट.
अरे काय नाही होत, पकड.
पछा टॉर बाजू कर. हा साईज दे नको धरले ना.
उघडलो.
अरे उघडल्या सगळे जाते ते बघ.
माका बाबाजी मोठी कुर्ली धावली.
सोय नाही बघ. हो धरला चप्पू घातले ठेवणार तरी. हा वा हा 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 वा बनू. अजूनच मेंबर आहे बघा अडे प्रसाद पाटिया. हो गाड्या पुढे जाऊया सुधी सुधीत.
पुढे पुढे गेलतो. पुढे पाणी थोडे मग साईड जातो.
हा
बाकी मोठी घरा घ्यावा. नको पुढच्या टायमाला गावात येते बाहेर. कोण होता पुढल्या जन्मा कधी कोण त्याला काय नाही.
हे सागर
डेंगे सोडले. पिशी पकड,
सोडल्या ना पिशी जर पकड.
पिशी पकड तुझे.
<laughs>
हा मारीन धरून.
अरे तू पकडत.
पिशी.
ह्या घे.
अरे खोल तरी.
फक्त खोलतले.
अरे असं काय, पकड तरी.
हा तडेसून सोड.
अरे खोल दे तू तूच घ्यायचे सागर आहे. ते बघा हे भेटली सुजलला हे अजून वाटता भेटली आहे.
मी हेड टाकतो. सागर तू धरतोस
साईज बरी आहे.
थोडस पकडीत नाही, पिशी तरी पकड रे.
मी पकडतो, ट्रायल करतो.
हे बघा साईज देखो बाबा नु. मोठा देखत काही लागले नाही सोडल्यानी. हे बघित त्याला सोय. हिबो हिबो अरे हिबो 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 डेंगे नाही ते का डेंगे नाही बिंदास घाल. तरी म्हणतोय असा का झाला?
मग माका तरी सांगायचं. मी हातात जाते आटल फक्त टाकलं
पाय गमले नंतर.
पकड रे. मी येलच रे.
हम्म
कंटाळा येतो. ये पिशी धरून राहतो.
अरे बापरे.
हा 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 हा
बघूया का मात्र रामा काय गावलेला.
बघा म्हणजे रामा काय गावला.
अरे लंबाट
हा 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 हा
काढ व्हिडिओ काढ.
वाये वा.
काढलं व्हिडिओ.
सपाटी कुर्ली.
सपाटी गुल्ली.
हो डेंगू काढा नाही तर खाटली बाकी त्यांका.
हो ना ना ए सागर खालती पडू रे एकदम. हो सागर खालती पकड एकदम.
कुर्ले पकडू होय ते घेऊन जा.
डेंगे गाडी आहे.
कुर्ले पकड.
चावली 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 रे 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 रे. I I I फोडल्यान फोडल्यान.
पडल्यान. अरे रे रे रे. पाण्यात धरा, पाण्यात धरा, पाण्यात धरा खाली.
थांब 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 थांब.
पाण्यात धरा
ए थोडा धरा हा कोणतरी.
मी धरते. हा
सोडतास तिथं पाण्यात धरून राहा फक्त.
धरून राहा फक्त. हो
थांब थांब थांब. चल सोड तू सोड तू सोड.
सागरे सोड.
धरला धरला सोडा.
पुन्हा धरी पुन्हा धरी.
ए डे- डेंगे मोडू काय रे?
नको नको.
हो आपण पुन्हा धरीत पुन्हा धरीत.
आता काय करते रे?
हो हो तसा नाही एक डेंगू भेटे टाक आता. हो मासो गमता तुका.
ते बाकीच्या कुर्ल्यांका खातले.
हम्म हो
कोणी सुजय, तू माझ्यासोबत आला.
खट रे ही बघ, ही बघ, हा बाई सोय ना अच्छी उलटो हात घातला म्हणा.
पकड नाही आला पायच पकड आता.
विजय खाडेगावकर त्याने कुर्ली पकडलेली आहे. सागर सागर ही ए बाबा
अरे सागरे.
ए इका धरा, इका धरा, इका.
एका डेंगाची आहे भाई.
हे पुढे जाऊ नको.
वाय थांबा होतो मग व्हिडिओ देखू खोई होते.
हे पुढे जाऊ नको. हे लाईनच चला आपण. काय आता माहिती.
ए सागर ते बसाय गमले.
हे तिका काय?
सागरा समजत नाही हाक मार.
ए इका धरा, ए ये बाई.
ए हिबो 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 हिबो
ए इका धरा.
हे?
हे बघा हे बघा हे बघा
सगळ्यांनीच
हे परशान
धर सत्री धर, सत्री धर.
बॅटरी मारला.
छत्री द्या छाता दो
घेऊन देतले पिशी आता इथे.
ए मी मा-
एकच टेंगवा हे धर.
मरो
पुढे गेलास ना तर मी मारतो.
तड्या तड्या सागरकडे तो बघ छत्री पकड आपण.
हे सत्री धर.
हा आणि कारण की हा बघा काय काय आणि आणि मोबाईल हातीत व्हिडिओ करूसाठी.
हा, कुर्ली धर. नाही, हातात ते करून दे.
हो मी हॅलो.
तर छत्री गेली या प्रसादकडे, आपण हडे बघूया. ते गमली आबांका हय हैसा असताना रे कडे पण असल्या.
बाहेर
हा केदी आधी बघा मोठी असले देखवा माका.
चल ना मला.
ए हिबो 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 हे हिबो भाई हिबो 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 पकडल्या.
अरे ए, हे बघ सपाटी होती यार.
होय रे.
किती धरल्या मी.
होय रे
पिशी.
हे पिशी कोण आता तिकडं माझा
थांबा देखवा साईज देखवा कसली आहे ती.
तू कशाक धरतो कुत्रे उरले?
वा
माका विषय
हे धर, धर, धर.
कुत्रे धरत
तुम्ही येताला मी येतलो इकडं.
हे हे धर, हे होते ना, हे होते ना.
अरे झरे सागर. ओ आबा हे बघ.
एकान घेवा रे.
तर मोरो मतलावर कोपऱ्यात नको खालतीच बघूया. ए खालना बघू होता सर ना. थांब थांब ए थांबा रे सागरे. अरे
हे व्हिडिओ म्हणजे सागर घालू नको.
ते तात ना रे, सांगते थांबता ऐकत नाही.
देखो देखो.
गावली.
हा गाव.
हावरा नाही तर का
हा ठेवा ती.
ए ही आहे की काय नाही.
का
मी मा- मी
तसली बॅटरी
न, आता पत्र कितकी नसतली आता. हय बघा सोय पाणी भरा.
जाऊ नको पुढे. तू व्हिडिओ कॉल करशील तर
हय रो ही ही ब व्हिडिओ कॉल मी व्हिडिओ कॉल करू केलंय मी व्हिडिओ. हर्षा चल हा सागरा पकडू का देवा नो एकान पण हो बोमटच.
इथं मो मोबाईल आहे.
माता टाकीत रहो.
आम्ही दाखवत राहतो.
हा
ते पत्रात असतील असलं.
हम्म, असल्या पतेरातच भाऊ आहे.
कोपऱ्यात वर ना खाली जाऊया. पत्र्यात गप रवलेली गावली.
हम्म.
हेशीच सांग म्हणून सुजल म्हणजे व्हिडिओ करू भेटणार असतं. पकडल्या पिनत काय बघा ती.
धर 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 हर्षा, चावतो की मग.
हे बघ
मला नको होईल, हा नको यावं.
चाल चावल्यान.
हलू होई हा ना ते वर येतो.
माका धरूक येत नाही ते डेंग्यू
हा.
हे वा चालेल ना या.
खंय जाऊया चालवण्यात बघा काय म्हणतात ते.
हो आधी हयेनच चला.
थांब थांब आधी बघूया पाहिजे.
हा नाही तर हे ना.
चालवण्यात जाऊया आता. जो आपल्या येवचा होता थैसर. हिब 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 डेंग्यावर गेला. हिब हिब बॅटरी थंय हात घाल सगळं. कावली कावली.
काय काय माहिती.
हा भेटली.
हा हा
हा नशीब. चावात बघ.
धरलं धरलंय.
धरल्यान धरल्यान तर थांब थांब.
हे त्या
ए पिशी आणि अरे हयची आता तरी म्हणतोय थंयच रवली जाऊन.
ये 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 त्यांना
अशी खाली धर प्रसाद अजून. प्रसाद खाली पकड अजून.
थांब थांब त्या काय येऊन दे.
चावली काय? तीन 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 वेळा चावली बिचाऱ्या कुर्ली.
प्रत्येक पूर्ण माका चावली.
नाही होय मारा होय.
चावली तरी सोडायची नाही हा.
थोडे
चला राव, पहिल्या पावसाचा रसा
हो. अरे कातळा असोय ना कातळावर ना. हय बघित चला.
आणि ना. हो
हो हो
हा
वाईट डाबा खाऊन दे. हिब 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 बारकी हिब हिब
हो माहिती माहिती.
हे हे बघा आपण हयती का धरा आणि तू काही.
हय देव धरा आणि हिब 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 होया.
हा हा हयती बघा हे का
बघ हा अंकाव गावली एक.
हा मी येऊ का तिकडे?
वा बघा तू आपले देव नको.
छत्री छत्री सुजल
बघितला कडे नाही ना खय.
जरा अडे.
हो
पिशी इकडे.
हो ही बघा.
नाही ना कडे बिडेन असली तर. हिबो हिबो ह्याच्यात गेली बिया भुतू गेली हिबो ह्याच्यात गेल्या भुतू.
बघा
काय शोधत तू? नशीब धरले काय घालणार असत.
तिसरी पण सुचते नाही.
काय सांगितलं
ए सागरे असं फोडू नको रे फटकन.
आहे ना बाई.
हे बघा हे बघा. हा पायाखाली होती
हे बघ, हे गाजली म्हणतो.
गुरु बॅटरी अडे मारला.
बाय सोडलं
अरे धरलं ना.
अरे बॅटरी दिसतच नाही, बॅटरीत पण नाही मारला.
तर ओ बाय करा.
सोड दाखवतो, सोड दाखवतो. अडे गेले हो.
तू व्हिडिओ कर.
अडे गेले.
ए
हा देखो वा दोन
तो भुतू टाक.
पाय देऊन गेलो.
थांब सागरे धरल्या ना की पिशी वसतले तुझ्या.
बाय सोडलं.
त्यांका धरून दे ना, तू एक धरलं ना सागरे.
हय बा अडे ते बॅटरी ती बघा थंय भेटली
दिसाक नको, बॅटरी नाही मारला.
ना. तू खाली वाजलं आबाने म्हटले तू या करून
तुम्ही खाली गेली का?
वरच असेल वर गेली.
खाली नाही.
बघा सोडू नको बाबा.
बॅटरी नाही काय.
हा
सगळं साईड सगळं साईड पकडलं.
हे हे ही एक हा हे बघा ही
थांब थांब, मी येतोय, थांब.
होय होय खाता काहीतरी.
हय हय काहीतरी ती बघ धर आधी. होय होय होय.
हे बघा हे बघा चपीत चिपीन
आपण ही बघा ही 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 बघा ही बघा.
खडका बिळात जाऊ नको हा.
हा
हय माते हय होती.
हा हिजरच होती ती पाठ.
धरल्याने धरल्याने धरल्याने.
गुरु तू ना म- मस्ती करतोय.
हा व्हिडिओ कधी करतोय.
हे तिकडे बघा, ती राहून दे, चल सोडून द्या तिकडे.
हे धर
पलीकडे बघा,
पकडल्यानी वा परशा
धर धर.
मी अंदाज जाता मला दिसतच नाही ते.
अये
पलीकडे बघा ही.
टाका भूतवा
आपण ते
तिने आपण पण ह्यानाच जाऊया. वाईट तरी सोय.
पलीकडे बघा, पलीकडे बघा.
थांबा, पुढे जाऊ नको, पुढे जाऊ नको.
मी दाखव
आंबो नाही ना बघू.
अरे खापाट गावले.
हा, सोन सोन धरा, सोन धरा.
अरे खापाट.
कंटेंट.
कंटेंट क्रिएटर आबा. अरे बाप रे, अरे बा.
हा हा तिकडे आता
अरे आंबो खायत होती.
ओ
हा
हम्म
खाली बघा दिसून, खाली अजून एक खापार असा
आंबो खायत होती ना, तो आंबो हल्लो
हा
<laughs>
धरा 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 येवा.
धर धर तो एकदा माका दिसली म्हटलं इथं कुर्ली हात
बघितला खाली सोन. वा आबा भारी. आबांकाच नेऊ का रे मजूर एक माणसा मा- कोणाचा मजूर होयो असलो ना कुर्ले पुढचं घेऊन जावा.
सोनू हे होतो आणि असे दोन जेवले का
इबे धर सागर या. इबे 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 हे धर धर धर.
युबो युबो किती आहे सगळ्या फटकन जा मोठी आहे. बाई सोडतल. हा हात घाल.
नाही सोडूचो भाई.
अरे माझा का व्हिडिओ फक्त मी करतो.
मी दाखवलेली विजय सोडणार नाही.
हा
ते होती का?
आदर
बाई मोठी सोयीन पकड. हा आता येतली.
शाबास.
देखो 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 सोयीन देखो.
विजयान धरल्यान म्हणून सांग.
हा टाक तू बघून टाक.
धर धर आता टाक. मी सोड टाक माझ्या अंगावर टाकशी.
एका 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 लावशी
आता भीती वाटते.
हा, हे काय येवा हे हे येवा लवकर.
बघ विजय दाखवले
मारामार झाले सागर.
हे बघ, हे बघ, हे बघ, ह्याच्या खाली या.
बॅटरी नाही ना कोणतरी.
आता फटके मारतो रे, ते बघ.
ही बघ. हा
बॅटरी आणतले कोणतरी.
काय
आता हलवू नको रे पाणी.
माका एक हाणूची आणि आठशे रुपये तर आणतले.
हयचे बघ खया का.
हे जावा ना, आबानी आबानी धर धरले नाही, जावा.
आबा भारी आहेत. मजुरी घेऊन जा कोणा होत पाचशे रुपये मजुरी.
आठशे रुपये ही दोनशे वाली घेऊन मग ही बघ उद्या खंय गावतली? मी वापरते ती दोनशे वाली रेड
अरे चावली
हे जावा लवकर.
सुजल जा खापारा बारा बारा.
खंय गावतली? हा खंय गावात? रेडकराकडे रांडेच्याकडे
ब ही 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 वर गावतली. हा त्यांच्यातली बिळातली.
हे हे बघा.
थांबा माझ्या अंगावर
हिबू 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 कसली. हा सांगितलं ना वर गावतली म्हणानी. ही माहिती का वर जायला पूर्ण मोठे मोठे गावतले.
आबा आरड घाल नको.
घेऊन
हम्म हम्म दाखव.
देखावलंय भाई तर मोठ्यात धर, बारके सोडून घेवत नको तू. आता ना पत्र्या बुडी पण बरे असत बारीक कुर्ली. वर पाणी नाही हा. हडे खालती पाणी वर पाणी नाही हा होता.
लावूया. मी फिरताना हीच घेऊन फिरे भाऊक द्यायची काय.
थांब, मी तुला दाखवतो.
ए माझ्या पाटणा एका नाही होता पकडणार आहे काय माहित गावलीत तर.
अरे वर पाणी नाही अरे
नाही असं यावं तरी.
इथं एक गाडी.
कोण बघा हा.
ते बांधके नाचतात ना असं वाटतं मासे बघत.
दोन मोठे गावले.
हो सपाटे गावले.
दोन आम्हाला
दोन
हो, वर पाणी खाया.
मी दोन मोठे धरले.
चला तरी जाऊया मग. नाही खय.
वाटत तर पाणी असताना गावणार.
हो पाणीच नाही वरती.
ह्यांनाच चढा हे बघा वाटा
वर वर बघा, वर बघा, हे वर बघा.
ह्या चढा वाटी बघा. हो हो हळू आपण फुकट फुकट कोट घातला काय सुजल, फुकट कोट घातला.
हे असताना वर पाणी असताना
म्हणजे कसं वाटता?
बरा वाटत.
बरा वाटता ना? दोन दोन कुर्ले गावले ते. <laughs>
अरे व्हाळ घ्या ना, हो बघ हडे या.
हडे वाळा हाय ना, वरनं जाऊया असे चढ चढ पर्यंत या.
हय हय ना हरे या.
चला होरी लाव शेवटी अब खाली या असा वाळा कोपऱ्यात.
म्हणजे सोय त्या ना.
आ वर बघूया. सागऱ्या सोय उतार माझं घालणं असतं कमर.
काय बाप्पा बघितला?
वाट हा असाही सुजल ये, सुजल ये.
चल.
वाट भेटत नाही होती, भेटली काजीत ना. सांग सागऱ्या पकडू नको काय आताच सांगते, चापकन तोंडात बसताला मग.
ताट धरून मोडायचं आणि मारायचं.
हो हिला वाट भेटली.
वरती जाऊ पाणीच नाही मग.
शा
हे कुठे
परशे काम करशे, कोट पकडतो माझं काय किती काढतो
हयसून वाटा मग.
हा असा का ह्या भारी आहे रे काय ता हैस ही थांबा रे मग कोण धरी बिरी.
कोण धरता मला दिला तो आणि तुका आधी बघ हे.
हो आत कोपऱ्यात तू उतारला आणि वर हळद जाऊया जेव कुर्ले द्यावया चार पाच सांगा जेव दिस जेव द्यावा म्हणा. हा ना वाट भुको लागले म्हणजे नऊ वाजा नऊ मिनिटं झाली. अरे बापरे.
बॅटरी घेतलं.
होय असा तिथंच वाटर पत्तेरो आणि हा तर हिला सारखे तरी कुर्ले बरे भेटले. दोन मस्त पैकी खापरा म्हणजे मोठे कुर्ले भेटले. कोकणात खापरा म्हणतात मोठ्या कुर्ल्यांका. आणि वरती काहीतरी हळद हा गाणे असल्यामुळे कॉपीराईट बसू शक्य, त्यामुळे ते हळद इतक्याच बोलते, पुढे जास्त बोलायला नको, कॉपीराईट बसा.
लघवी बिगवी झाली तर मोठा आहे.
हो बालदी की
काय होतो?
वत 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 सोयन वत.
भेटले अगो कोण आहे बघ.
बॅटरी मार बारच्या, बॅटरी मार.
वा गो वा
हा हा हा
एवढंच गावले.
मग अरे
वर पाणी नाही आता,
वाहत गेला कसं गेला?
वाहतच गेला.
वाहतच गेला. एकच वाहत गेला.
एक जास्त खाली खजू पाणी काय खाली जाऊ
हम्म नाही टाक मोबाईल तू.
सगळ्यात मोठी ही बघ.
भागू फोटो काढा.
सगळ्यात मोठी ही बघ.
काढलं फोटो.
फोटो काढायला माका पाठव.